नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे आपण बनवणार आहे मस्त असा नॉनव्हेजचा बेत केलेला आहे. आता आपला मार्गशीर्ष महिना संपलेला आहे, तर आपण मस्त असं नॉनव्हेज खायचं आहे आणि आज इथे मी बनवणार आहे चिकन लॉलीपॉप. खायला खूप मस्त लागतात हे आणि अगदी असं जसं आपण बाहेर खातो हॉटेलमध्ये तसेच टेस्ट आपण घरी देखील बनवू शकतो. खायला खूप म्हणजे खूपच मस्त लागतं. तुम्ही बघू शकता किती कलर टेक्स्चर पण छान आलेलं आहे आणि बाहेरून अगदी असे क्रिस्पी झालेले आहेत, मस्त लागतात ते. आणि त्यासोबत जर ग्रीन चटणी किंवा शेजवान चटणीसोबत तुम्ही खाल्लं ना तर खूपच मस्त लागतात हे. बनवायला अगदी सोपे आहे आणि पटकन असे बनवून होतात. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. इथे मी चिकन लॉलीपॉप बनवण्यासाठी अर्धा किलो चिकन लॉलीपॉप घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचे आहेत हे. त्यानंतर आपल्याला इथे 2 मोठे चमचे पेस्ट घालायचे आहे, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट घालायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद इथे मी जास्त नाही घातली, अर्धा चमचाच घातलेली आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, 1 मोठा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. म्हणजे तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तर तेवढं घालू शकता, तिखट तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मी हा इथे चिकन लॉलीपॉपचा मसाला जे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल भेटतो तो घेतलेला आहे. तो जर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालून थोडासा फूड कलर घालून देखील बनवू शकता. आणि त्यानंतर इथे मी एक अंडं घातलेला आहे. अंडं घातलं ना की चिकन लॉलीपॉप जे फ्राय झालेले असतात ना ते एकदम असे क्रिस्पी असे फ्राय होतात. आणि हे सगळं आपल्याला आता एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून झालं ना की एक मोठा चमचा ह्याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. हे देखील आपल्याला घालून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव करून झालं ना आपल्याला की हे झाकण लावून आपल्याला अर्धा ते 1 तास फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवायचं आहे, जेणेकरून आपला सगळा मसाला जे आहे तो चिकनच्या लॉलीपॉपमध्ये मस्त असं मॅरिनेट होईल. म्हणून आपल्याला हे फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असा चिकनला मसाला लागलेला आहे. त्यानंतर आपण तेल गरम करायचं आहे. तेल गरम करून आपल्याला हे मस्त लॉलीपॉप फ्राय करून घ्यायचे आहे. तेल अगदी जास्त गरम नाही करायचे आहे, हलकंसं मीडियम गरम करायचं आहे आणि आपल्याला हे त्याच्यामध्ये लॉलीपॉप घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं 1 मिनटं तेलात झालं ना, तेलात लॉलीपॉप घालून की नंतर आपल्याला हे हलक्यासा चमच्याने आपल्याला फिरवायचं आहे. अगोदरच आपल्याला हे फिरवायचे नाही. असं कंटिन्यू आपल्याला हे बारीक गॅसवर एक 8-10 मिनटं बारीक गॅसवरच फ्राय करायचे आहे. जर तुम्ही बारीक गॅसवर हे फ्राय केले ना कंटिन्यू असं फिरवत, तर अगदी असे क्रिस्पी असे लॉलीपॉप होतात. आणि कधीकधी बाहेरचे जे लॉलीपॉप असतात ना त्याला जास्त कोटिंग असते, म्हणजे जे कॉर्नफ्लॉवर असतो तो जास्त असतो, पण ह्याच्यामध्ये तसं काही नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त असे झालेले आहे. आणि जे मी मसाला जे यूज केला तो रेडीमेड मसाला लॉलीपॉपचा, तो जास्त पण नाही यूज केला, अगदी 1 ते 2 मोठे चमचेच घातलेले आहे. हे बघा किती मस्त असं झालेलं आहे चिकन लॉलीपॉप. आणि तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर पण किती छान आलेलं आहे, किती खायला मस्त लागतात हे. ग्रीन चटणीसोबत तर खायला खूपच छान लागतं, अगदी हॉटेलसारखी ह्याची टेस्ट लागते. कारण आपण त्याला अर्धा एक तास जे मसाला लावून ठेवतो ना तो व्यवस्थित असं चिकनला मॅरिनेट करून घेतो आणि खूप छान अशी चव लागते त्याची. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. आणि आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की ही रेसिपी घरी तुम्ही ट्राय करा. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय अँड thank you.